जगात तीर्थ जर म्हणलं, माऊली म्हणतात जो मनुष्य वाणीनं सत्य बोलतो, अंतःकरणानं अतिशय पवित्र आहे आणि सदा अखंड दुसऱ्याचं चांगलं व्हावं. तुम्ही उठले ना सकाळी, सकाळी उठल्याबरोबर पृथ्वीवर पाऊल टाकताना तिचं दर्शन घ्यावं लागतं जमिनीचं. त्या ज्यावेळेला कीर्तनकार उभा राहताना विनेकऱ्याचं दर्शन घेतो, ते विनेकऱ्याचं दर्शन नसतं, त्या त्या जगन्मातेचं दर्शन, त्या व्यासपीठाचं दर्शन आहे. तुझ्यावर पाय देऊन उभा राहतोय, आई माफ कर मला. दुसरी गोष्ट, महर्षी नारदाची ती वीणा आहे, ज्या विण्यावर देव मिळवला तो त्याच्या गळ्यात आहे म्हणून त्याचं दर्शन घेतो. माऊली म्हणतायत जो अशा पद्धतीनं वागतो, दान धर्म करतो, सत्य बोलतो, दुसऱ्याच्या दुःखानं दुखवतो आणि अखंड सहकार्याची भावना ठेवतो, जगात तेच तीर्थ आहे. बघा शब्द कसे आहेत, ते तीर्थ, ते क्षेत्र जगी तेच पवित्र. कोण? भक्ती कथेशी मैत्र जया पुरुषा. ज्या पुरुषाला भगवंताच्या भक्तीच्या कथा आवडतात, श्रवण करतो, सांगतो, ऐकतो, ठेवतो, नियोजन करतो आणि जो प्रेमानं कथा सांगतो आणि जो ऐकतो ना, तो पुरुष प्रत्यक्ष तीर्थ आहे. आणि ते स्वरूप माऊलीचं होतं.